तर बापू ज्यावेळेस आहे ना मंत्री होते त्या काळामध्ये आम्ही लोकांनी इथं मागणी केली की आम्हाला पाणी मायनर पाहिजे. तर बापूंच्या ऑफिसला गेल्या बापूंनी सांगितलं हे कार्यकर्ते कुठल्या पक्षाचे येतात. आमच्या इथले एक स्थानिक कार्यकर्ता होता, त्यांनी सांगितले congress पक्षाचे काम करते, त्यांना पाणी देऊ नका. हे आम्ही गेली 1-1.5 वर्ष त्यांच्याकडे हेरपाट घालत होतो पाण्यासाठी, पण आम्ही पाठपुरावा केला तरी आम्हाला पाणी त्यांनी काही दिलं नाही आहे.
पाठपुरावा चालू होता आमचा.
त्याच्यानंतर बरीचशी तक्रार झाली, पोलीस स्टेशन कंप्लीट झाल्या, परवा वादावादी झाल्या, त्याच्यानंतर आम्हाला पाणी हे मिळालं.
ऐका ना, कसं होतं, वाद वाढते.
आता sanjay jagtap आमदार आहेत, ह्या वस्तीवरती आहेत ना, सरांच्या माध्यमातून ते 6 ते 7 मायनर काढून दिले, ते विनामूल्य एकही रुपये घेतला नाही ना. आम्हाला 1-1 लाख रुपये आहे ना, 1-1 लाख रुपये आमच्याकडून घेऊन आम्हाला मायनर म्हणले 1-1 लाख रुपये भरावे लागतील, 50,000 भरावे लागतील, त्यावेळेस तुम्हाला पाणी दिलं जाईल. अशी आमच्याकडे पिसवऱ्यामध्ये ना टेकोडी मायनरवरून बामणकी किंवा त्या हे तलाव येतात, मावडी तलाव सुबांडव हे, त्या तलावाचा आमदार साहेबांच्या माध्यमातून आपले हे लगड साहेब होते, लगड साहेबांनी पाणी सोडायला सांगितलं की लोकांनी पैसे भरलेले होते, पैसे भरल्यावरती पाणी सोडलं, कंप्लीट 8 दिवस पाणी चालू होतं.
मावडी तलाव तो बंड
8-10 दिवसांनी लगड साहेबांना फोन आला, आम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी होतो, शिवतारे बापूंचा फोन आला की तुला पाणी कोणी सोडायला सांगितलं तिथं. ते म्हणले लोकांनी पैसे भरलेले आहेत आणि आमदारांनी फॉलोअप घेऊन आम्हाला पाणी कंटिन्यू हे करायला सांगितले.
गडचिरोलीला बदली,
तर त्यांनी त्यांना सांगितलं तुला लय मस्ती आले का, तुला गडचिरोलीला पाठवतो, तू भाषा कुठली करतो, तुझी आहे ना बदली गडचिरोलीला करतो, ही तू आम्हाला शिकवतो का, खातो कुणाकडे, आमच्याकडे मंत्रिमंडळात आता एकनाथ साहेब आमचे मंत्री येतात, म्हणजे एवढी दहशत यांनी आहे ना, आणि फक्त लोकांचं नाव बदनाम करायचं काम चालवलेलं आहे यांनी, अशी
तुझी बदली गडचिरोली पसरवली.
आता म्हणले.
वस्तुस्थिती आहे.